हाय हॅलो मैत्रिणींनो, मी Nita Ghongade स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर तुम्हाला दिसत आहे तिथं मोदक. तर मी गणपती बाप्पाच्या विसर्जनासाठी आता आरतीला शशांक जाणार आहे, तर त्यासाठी मी त्याला एकवीस मोदक बनवून दिले आणि याची रेसिपी मी फुल व्हिडिओ दुसरा व्हिडिओ टाकणार आहे. तर इथे मी शशांकाने मी घेऊन आले गणपतीला मोदक आणि संध्याकाळचे पाच वाजलेले होते, तर त्यांनी सांगितले की आरती पाच वाजता होणार आहे, म्हणून मी घाईघाई मोदक बनवून आणले. आणि इथे बघू शकता किती मस्त मुलं असे एन्जॉय करतात. आणि इथे आलो आता महाप्रसादाला जेवायला. तर म्हाप्रसाद आहे गणपतीच्या तिथं. अरे इकडे रस्ते घे तुम्ही, अशी कशी रस्ते खेस हात गेले. अरे तुमची ते स्पर्धा तिकडे चालून इकडे कुठं आले तुम्ही रोड सोडून? आता हे गेम चालू आहे आमच्या शशांकला, रस्सी खेस आणि दोरी बघा, खेळता खेळता दोरी आणली आणि गाय पकडायला नाही आले घेतली खरं असे बघा. गणपती बाप्पाचं विसर्जन डीजे लावला. तर आता गणपती बाप्पाला गणपती बाप्पाचं विसर्जन झाले, म्हणजे घेऊन गेलेत गणपती बाप्पाला. आणि शशांक बघा मिरवणुकीमध्ये रॅलीमध्ये नाचून नाचून कसा झालाय, गुलालाने सगळं भरला. आणि आता वाजली तर रात्रीचे दहा आणि मी आता ठेवले त्याला गरम पाणी आणि बघा त्याला दाखवते तर चीज करतोय. आणि यश पण नाचला, तर यशला थोडासा पाय लचकला, तर त्याच्यामुळे थोडासा अपसेट आहे तो. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.